बघा, विशाल दररोज शाळेत येतो या शब्दामध्ये आपल्याला काय शोधायचे? आकारांत शब्द शोधायचे आणि आकार युक्त शब्द शोधायचे. आता या अंतकडे लक्ष द्या की अंत म्हणजे काय? मग अंत म्हणजेच काय? शेवट. म्हणजे ज्या शब्दाचा शेवट कशाने होतोय? अ नी होतोय. आता विशाल हा शब्द लिहिला बघा. या विशालचा शेवटचा अक्षर काय आहे शब्दाचं? विशाल या शब्दाचं पहिलं अक्षर आहे व्ही, बरोबर? व्ही मध्ये कोण कोण आहे? व्ही मध्ये आहे व अधिक पहिली वेलांटी म्हणून आहे छोटा ई, त्याला ऱ्हस्व ई म्हणतात. शा मध्ये कोण आहे? श, हा व्यंजन आहे, अधिक स्वर कोणता आहे? आ. व्यंजन कोणता आहे? व्यंजन कोणता आहे? श. आणि स्वर कोणता आहे? आ. व्ही मध्ये कोणता व्यंजन आहे? व हे व्यंजन आहे आणि ई हा काय आहे? स्वर आहे. आता राहिलं ल. ल मध्ये कोण आहे? ल अधिक अ आहे. ल हे काय आहे? व्यंजन आहे. अ हे काय आहे? स्वर. आणि आपल्याला विचारलंय अकारांत शब्द. अकारांत म्हणजे अ ने अंत झालेला शब्द, जो शब्द ज्याचा शेवट अ ने होतो. मग बघा विशाल याच्यामध्ये शेवटचं अक्षर बघायचं फक्त. जेव्हा अंत विचारलेला असेल ते तेव्हा काय करायचं? फक्त शेवटचं अक्षर बघायचं, पूर्ण अक्षर बघायची गरज नाही. शब्दामधलं शेवटचं अक्षर आहे ल आणि त्याचा अंत झालाय अ नी, म्हणून विशाल हे काय आहे? अकारांत शब्द आहे. कळलं? अंत विचारलाय म्हणून. आता दररोज शब्द बघा, दररोज. आता बघा दररोज हा शब्द आहे, पुढचा शब्द आहे दररोज. या द मध्ये कोण आहे? या द मध्ये आहे द अधिक अ, म्हणजे द हे व्यंजन आहे आणि अ हा काय आहे? स्वर आहे. र मध्ये कोण आहे? र अधिक अ आणि र हे काय आहे? व्यंजन आहे आणि अ हा काय आहे? स्वर आहे. आता रो, रो मध्ये काय आहे? र अधिक ओ, र अधिक ओ हा स्वर आहे बघा ओ. मग र हे काय आहे? व्यंजन आहे आणि ओ हा काय आहे? स्वर आहे. एक व्यंजन एक स्वर. आता इथं ज बघा, ज मध्ये कोण आहे? ज आणि अधिक अ. ज हे काय आहे? व्यंजन आहे आणि अ हे काय आहे? स्वर आहे. आलं लक्षात? आता यावरून तुमच्या काय लक्षात आलं की प्रत्येक अक्षरामध्ये एक व्यंजन आणि एक स्वर असतो म्हणजे असतो.
मग आता बघा, आपण काय शोधतोय? अकारांत शब्द शोधतोय. याचा अंतचा अक्षर पा कोणता आहे? ज. मग याला याचा अंत कोणत्या शब्दाने झालाय? अ. दररोज, म्हणजे याचा अंत झालाय कोणत्या स्वराने झालाय? अ. म्हणून हा कोणता शब्द आहे? अकारांत. अंत म्हणजे शेवट. ज्या शब्दाचा अंत अ ने होतो, मग याचा अंत कशाने झाला? ज अधिक अ. उच्चार निघतो बघा, ज. त्याच्या ज मध्ये कोण होता? अ होताच. म्हणून हा सुद्धा काय आहे? अकारांत शब्द आहे. हा, शा मध्ये कोण आहे? श अधिक आ. आणि ळे मध्ये कोण आहे? ळ अधिक ए. ळ हा व्यंजन आहे आणि ए हा स्वर आहे. आणि त मध्ये कोण आहे? त अधिक अ. याचा सुद्धा अंत, या, या शब्दाचा अंत अ ने झालेला आहे आणि आपण ते शोधलं पण आहे कसं झालं. म्हणून विशाल चाललं, याचा शब्द याचा अंत कशाने झाला? अ ने. दररोजचा ज, याचा अंत कशाने झाला? अ ने. शाळेचा त, याचा अंत कशाने झाला? अ ने. येतो. आता शेवटचा शब्द राहिलेला आहे येतो. आता येतो या शब्दामध्ये आहे बघा, ए मध्ये कोण आहे? य मध्ये य अधिक ए, एक मात्रा असेल तर ए. आणि तो मध्ये कोण आहे? त अधिक त मध्ये कोण आहे? त अधिक ओ. म्हणजे याचा अंत असणारा शब्द कोणता आहे? येतो या शब्दाचा अंत कशाने होतोय? ओने. म्हणून हा शब्द अकारांत आहे का नाही? तो ओकारांत आहे. त्याचा अंत कशाने होऊ राहिलाय? ओने होऊ राहिलाय. मग अंत हे शब्द कळले. अंत म्हणजे ज्या शब्दाचा शेवट, शब्दाचा शेवट ज्या स्वराने होतो तो. अनी होत असेल तर अकारांत, आणि होत असेल तर आकारांत, ओनी होतोय तर हा ओकारांत. येतो हा शब्द कसा आहे? ओकारांत आहे. त अधिक हा शेवट पहा, त अधिक ओ, म्हणून याला कोणता शब्द म्हणतात? ओकारांत. ओ कारांत, ज्याच्या शेवटी काय वाचतो? ओ वाचतो, ओ म्हटला जातो, म्हणून याला म्हणतात याचा अंत झालाय ओ. आता हे अंताबद्दल बोललोय, हे जे आपण जेवढं शिकलो आतापर्यंत सगळं अंताबद्दल बोललोय. पण आता आपल्याला याच्यामधले कोणते शब्द काढायचे? हा, आता आकारांत आणि आकारयुक्त या शब्दांमध्ये काय फरक आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, आकारांत म्हणजे शेवट आणि आकारयुक्त म्हणजे ज्याच्यामध्ये कुठंतरी आहे. उदाहरणार्थ दररोज शब्द आहे बघा, दररोज.
या दररोज शब्दामध्ये काय झालंय? या दररोज शब्दामध्ये द मध्ये अ आहे, र मध्ये अ आहे आणि ज मध्ये सुद्धा अ आहे. मग कुठे का होईना शब्दामध्ये अ असेल तर त्याला म्हणता अकारयुक्त शब्द. जसं तुम्ही चहा करतात आणि चहामध्ये विलायची टाकतात, मग विलायची टाकल्यावर आपण काय म्हणतो? विलायची युक्त चहा म्हणतो ना. मग युक्त म्हणजे काय? त्याच्यात कुठेतरी आहे, शेवटी आहे, मध्यभागी आहे की सुरुवातीला, याचा विचार इथं नाही आहे. याला शब्दामध्ये आकारयुक्त अक्षर आहे द, र आणि ज, म्हणजे हा शब्द आकारयुक्त आहे. विशाल शब्द आहे, विशाल शब्दामध्ये सुद्धा आकार आहे का? आकार आहे का? आकारयुक्त अक्षर आहे का? कोणतं आहे? ल. म्हणजे हा सुद्धा काय आहे? आहे कोणतं? ल. म्हणून विशाल हा सुद्धा आकारयुक्त आहे. शाळेत या शब्दामध्ये सुद्धा कोण आहे? त हा काय आहे? अकारयुक्त आहे. त मध्ये कोण आहे? अ आहे, म्हणजे तो आकार असणारा शब्द आहे. पण येतो या शब्दामध्ये, येतो या शब्दामध्ये आकार आहे का? नाही. मग हा आकारयुक्त शब्द असणारा शब्द नाही. ये मध्ये पण आकार नाहीये आणि तो मध्ये सुद्धा आकार नाहीये, म्हणून येतो हा शब्द आकारयुक्त शब्द नाही. मग किती शब्द याच्या या वाक्यामध्ये किती शब्द आकारयुक्त आहे? दररोज विशाल शाळेत, दररोज विशाल शाळेत. आपण जर श्रावणी शब्द लिहिला बघा, श्रावणी या शब्दाला आकारयुक्त शब्द म्हणता येईल का? म्हणता येईल का? तर याच्यामध्ये शेवटी, सुरुवातीला किंवा मध्यभागी कुठंतरी स्वर कोणता आहे? अक्षराला स्वर आहे अ. याच्यामध्ये स्वर आहे आ, श्रामध्ये स्वर आहे आ, व मध्ये स्वर आहे अ आणि नी मध्ये स्वर आहे ई. कोणता अक्षर आकारयुक्त आहे? व. आणि मग व हे अक्षर, व मध्ये कोण आहे? व अधिक अ. श्र मध्ये कोण आहे? श्र अधिक आ. नी मध्ये कोण आहे? न अधिक कोणती ई? पहिली का दुसरी? ऱ्हस्व का दीर्घ? दीर्घ ई. मग आपल्याला माहित आहे की या तीन अक्षरी शब्दामधलं व हे मधलं अक्षर अकार असणार आहे, म्हणजे हा शब्द सुद्धा अकारयुक्त आहे.
लक्षात आलं? पहिल्या नंबरला असो नाही तर दुसऱ्या नंबरला असो नाही तर तिसऱ्या नंबरला असो, पण अकार असणार अक्षर ज्या शब्दामध्ये असतं त्याला आकारयुक्त शब्द म्हणतात. श्रावणी या शब्दाला आकारांत अक्षर म्हणता येईल का? नाही म्हणता येणार, कारण त्याचा अंत कशाने झालाय? ईनी झालाय. श्रावणी, नी अधिक ई, मग त्याचं हे कोणतं ई कारांत अक्षर आहे, त्याचा शेवट ईनी झालेला आहे, अनी झालेला नाही. म्हणजे हे आकारांत नाही पण आकारयुक्त आहे. कळलं?